Ahmedabad विमान दुर्घटनेतील पायलट सुमित सबरवाल यांचा मृत्यू झालाय. मुंबईतील पवई परिसरामध्ये सुमित सबरवाल यांचे 88 वर्षांचे वडील हे एकटेच राहतात. टेक ऑफ करण्यापूर्वी सुमितनं त्यांच्याशी संवाद साधला होता. लंडनमध्ये विमान लँड झाल्यावर मी पुन्हा बोलेन असं त्यांनी सांगितलं होतं, पण त्याआधीच त्यांच्यावर काळानं घाला घातला. सुमित याच्या पश्चात त्याची बहीण आणि 2 भाचे असा परिवार आहे. शिवसेना आमदार दिलीप लांडे यांनी भेट घेतली आणि सांत्वन सुद्धा केलेलं आहे. सुमित यांच्या वडिलांची दिलीप लांडे यांनी भेट घेतली.
सुमित हा त्यांच्या आईवडिलांना एकटा मुलगा आहे आणि एक बहीण आहे. 1994 पासून सुमितने ही नोकरी जॉईन केलेली आहे. एवढ्या वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. एक तासापूर्वीच अपघात होण्याच्या पूर्वीच वडिलांशी बोलला आणि जिकडे जाणार होता तिकडे पोचल्यानंतर मी फोन करतो असं सांगितलं. 2 ते 3 दिवसापूर्वीच घरी असताना सांगितलं की आता मी नोकरी सोडतो आणि तुमची सेवा करण्यासाठी थांबतोय, अशा पद्धतीने चर्चा झालेली होती. परंतु दुर्दैवी घटना, त्यांच्या हातून वडिलांचं उर्वरित सेवा घडणं नव्हतं.